आज आचार्य अत्रेय ऋषींच्या गुरुकुलातील शिक्षण पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाची गडबड सकाळपासूनच सुरू होती. एक एक विद्यार्थी गुरूंना नमस्कार करून गुरुदक्षिणा देऊन गुरुजींचा व आपल्या मित्रांचा निरोप घेऊन मोठ्या उत्साहाने बाहेर पडत होता. आता सर्वजण निघून गेले, मात्र जीवक नावाचा एक विद्यार्थी अजूनही तिथेच उभा होता. तो गुरुदेवांजवळ आला व म्हणाला, गुरुदेव, माझ्याजवळ तुम्हाला द्यायला तर काहीच नाही, मी तुम्हाला काय देऊ? तेव्हा गुरुजी त्याच्याजवळ आले, हसले आणि म्हणाले, अरे तू वेडा का? तू शिकून एवढा मोठा झालास, भविष्यात काही चांगले कार्य कर, नाव कमाव की मला सगळे मिळाले. आणि तसेही गुरुदक्षिणा दिलीच पाहिजे असा काही दंडक नाही आहे. नाही, तसं नाही गुरुजी, पण गुरुदक्षिणा तर द्यायला हवी, त्याखेरीज मला चांगले वाटणार नाही. माझ्याजवळ तर काहीच नाही, पण मी काय देऊ तुम्हाला, आता तुम्हीच मला सांगा. जीवकाचा हा हट्ट पाहून गुरुजी हसले आणि म्हणाले, तू असं कर, ज्याचा या जगात काहीही उपयोग नाही अशा कोणत्याही एका वनस्पतीचे म्हणजे झाडाचे पान मला आणून दे, ते अगदी वाळलेले असले तरीसुद्धा चालेल. जीवक हात जोडून म्हणाला, ठीक आहे. तो बाहेर आला, पण त्याला असे वाटले की मी हा असा गरीब, माझी ही परिस्थिती पाहूनच गुरुजींनी आपल्याला हे असे काहीतरी सोपे काम सांगितले असणार, पण आता गुरुजींचे तर ऐकलेच पाहिजे. आता इलाज नव्हता. जीवक बाहेर पडला आणि एक एक झाड पाहत गेला. त्यांचे गुणधर्म, खरंच त्यांचा कोणाला काही उपयोग आहे का नाही याचा त्याने मनापासून शोध घेतला. गुरुकुलाचे सभोवती असलेले सर्व जंगल त्याने पालथे घातले. कित्येक दिवस गेले. अगदी छोटेसे झुडूप, विविध प्रकारचे गवत सगळे सगळे शोधले, पण अजूनही उपयोग नसलेले झाड काही त्याला मिळालेच नव्हते. आता काय करायचे? आणि गुरुजींनी तर ही एकच गोष्ट मागितली आहे, ती कितीही अवघड असली तरी त्यांना ती आपण द्यायला हवीच, असा विचार करीत जीवक हिंडत राहिला. अगदी वने, उपवने, जंगले, बागा, हिमालयाचा परिसर सर्व सर्व काही शोधले, पण छे, नाहीच मिळाले. आता खरे तर 4-5 वर्षे लोटली होती, पण एकही झाड की ज्याचा उपयोग नाही ते त्याला काही सापडलेच नाही.
आता तो अगदी निराश झाला. शेवटी तो आश्रमात आला. मान खाली घालून पुन्हा एकदा गुरुजींसमोर हात जोडून उभा राहिला. म्हणाला की गुरुजी, नाही मिळाले हो निरुपयोगी झाड, त्याचे पान काय करू, असे म्हणून त्याला रडूच आले. गुरुजी हसले आणि त्याला म्हणाले, अरे वेड्या, रडू नकोस रे. तुला काय वाटले की मला माहीत नव्हते की या पृथ्वी तलावर अशी एकही वनस्पती नाही की तिचा कोणाला काहीच उपयोग नाही? पण मी तुला तसे मुद्दामच सांगितले होते. आता इथून पुढेच तुझ्याकडून मला खरी गुरुदक्षिणा मिळेल. आता मात्र जीवकाला काहीच कळेनसे झाले. त्याने प्रश्नार्थक मुद्रेने गोंधळून गुरुजींकडे पाहिले. गुरुजी त्याला पुढे म्हणाले, तू सर्व वनस्पतींचे उपयोग आता ग्रंथरूपाने एकत्रित कर. एवढी सगळी मेहनत घेऊन तू माहिती मिळवलीस, ती ग्रंथरूपाने लिहून काढ. त्याचा सर्वांना, या सर्व जगाला उपयोग होईल. तो ग्रंथ हीच माझी गुरुदक्षिणा असेल. आणि मग गुरुजींचा निरोप घेऊन मोठ्या उत्साहाने हा जीवक बाहेर पडला. आता मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग करण्याची वेळ त्याच्यावर आली होती आणि अनायासेच एका गावात जीवकाला तशी संधीही प्राप्त झाली. एका धनाढ्य व्यापाराची पत्नी खूप दिवसापासून आजारी होती. तिच्यावर जीवकाने उपचार केले, तिला बरे वाटले. मग त्या व्यापाऱ्याने जीवकाचे आभार मानले. त्याला खूप सुवर्णमुद्रा व प्रवासासाठी एक रथसुद्धा दिला. मग तेथून जीवक आपल्या जन्मगावी आला. तोपर्यंत त्याची ख्याती सर्व दूर पसरली होती. राजा बिंबिसारला तो भेटला. त्यावेळी राजा भगंदर रोगाने त्रस्त झाला होता. त्या काळी हा रोग असाध्य मानला जात असे. राजाने त्याला आपल्या महालात बोलावले व सांगितले की मी खूप दिवसापासून या भगंदर रोगाने त्रस्त झालो आहे. जीवकाने राजावर योग्य ते उपचार केले, त्याला रोगमुक्त केले. मग राजाने त्याची नियुक्ती राजवैद्य म्हणूनच केली. अशा रीतीने जीवकाला दिवसेंदिवस खूपच प्रसिद्धी मिळू लागली. एकदा उज्जैन नरेश प्रद्योत आजारी असल्याने त्यांनी जीवकाला बोलावणे पाठवले. जीवक तिथे गेला, राजाला तपासले आणि त्याच्या औषधाची योजना केली. मात्र त्याचे जे औषध होते ते तुपातून घ्यायला लागणार होते. आता गंमत अशी होती की त्या राजाला तुपाची अत्यंत घृणा होती. तो कधीही अजिबात कणभर सुद्धा तूप खायचा नाही. पण त्याचे रोगावर तर तुपातील औषधांचाच उपचार करायला हवा होता. त्याने तसे सांगितले, पण प्रधान म्हणाला की नाही नाही महाराज, तुम्ही तसं काही करू नका, राजा तुम्हाला कठोर शासन करेल.
पण जीवकच तो, त्याने काही ते ऐकले नाही. त्याने तुपात तयार केलेले औषध राजासाठी दिले आणि तो तिथून पळून गेला. राजाला प्रथम तुपातील औषध आहे हे कळल्यावर खूप राग संताप आला होता आणि शेवटी पण काय झाले, इलाजच नव्हता. कशाने तरी आपल्याला बरे वाटावे असा विचार करून त्याने ते औषध अगदी जीवावर आल्यासारखे घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्याला एकदम बरेच वाटायला लागले. मग त्याने जीवकासाठी सन्मानाची वस्त्रे व खूप सारी संपत्ती पाठवली. जीवक त्या काळातील एक ख्यातनाम चिकित्सक वैद्य तर होताच, शिवाय तो बालरोग तज्ज्ञही होता. तसेच तो शल्य चिकित्सक म्हणजे सर्जनही होता. तो अत्यंत उदार सहृदय होता. तो गरिबांना मोफत औषधोपचारही करीत असे. अशा या महान आयुर्वेद तज्ज्ञ वैद्यराजाचे नाव आजही अतिशय वैद्यकशास्त्रात आजही अतिशय आदराने घेतले जाते.